राज्यात पुन्हा एकदा तुफान पावसाला काही भागामध्ये सुरुवात झालेली आहे. सध्या स्थितीला पुढच्या 2 तासात काही ठिकाणी मुसळधार ते अतिमुसळधार पावसाची शक्यता देखील आहे. मात्र शेतकऱ्यांच्या अशा देखील प्रतिक्रिया होत्या की आमच्या भागामध्ये पाऊस अजून चांगला झालेला नाहीये, नेमका आमच्या भागात पाऊस कधीपर्यंत दाखल होईल? तर आता फक्त हा व्हिडिओ एकदम शेवटपर्यंत बघा. चॅनलवरती नवीन असाल तर आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका. खूप सारे जण काय करतात, व्हिडिओ पाहतात मात्र चॅनलला सबस्क्राईब न केल्यामुळे रोजची रोज हवामानाची बातमी पाहायला मिळत नाहीये. त्यासाठी आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला टाकून ठेवू शकता. तसेच प्रत्येकाने आपापला जिल्हा कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगायचा आहे. तुम्ही जर तुमचा जिल्हा कमेंटमध्ये सांगितला तर तुमच्या जिल्ह्यात नेमका पाऊस कधीपर्यंत पडू शकतो, हवामान कसं राहील त्याबाबतचा सविस्तर अंदाज आपण नक्कीच देणार आहोत. तर चला पाहूयात आता सविस्तर हवामानाची अपडेट. एकंदरीत पाहायला गेलं तर आता राज्यामध्ये चांगला पाऊस येत्या 2 तासात पाहायला मिळणार आहे. काही ठिकाणी अलर्ट आहे म्हणजे धोका आहे, कारण नद्यांची पाणी पातळी अचानकपणे वाढू शकते. नदी नाल्यांना पूर येण्याची भीती ही आता दाट पाहायला मिळत आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी सतर्क राहावे. तर चला आता नेमका जोरदार पाऊस कुठे सुरू आहे व जोरदार पाऊस आता ज्या ठिकाणी पडत आहे तो पाऊस आता कोणत्या जिल्ह्याकडे जात आहे, जेणेकरून त्या जिल्ह्यात चांगला पाऊस होईल, त्या जिल्ह्यांची नावे, तालुक्यांची नावे सांगणार आहे. फक्त लक्ष देऊन व्हिडिओ बघायचा आहे. तर यामध्ये बघू शकता आता ताडोबा, देसाईगंज, गडचिरोली मुसळधार ते अतिमुसळधार पावसाची शक्यता आहे. येत्या 2 तासात हाय अलर्ट आहे. म्हणजे पावसासोबत मोठं संकट म्हटलं तर ते म्हणजे महापुराचं आहे, कारण काही भागामध्ये नद्यांनी पाणी पातळी ओलांडलेली आहे. जी छोटे काही नदी नाले आहेत त्यांनी देखील पाणी पातळी ओलांडल्याचं पाहायला मिळत आहे. त्यामुळे देसाईगंज, ताडोबाचा भाग असेल या भागातील शेतकऱ्यांनी सतर्क राहावे. चिमूरच्या भागात पाऊस येणार आहे. सेंधवाच्या भागात मध्यम ते काही भागात जोरदार पाऊस राहील. तसेच इकडे भंडारा असेल, आता या ठिकाणी बघू शकता जो आपल्याला भंडाराचा भाग पाहायला मिळत आहे, काही नागपूर आहे, काही वर्धाचा आहे, कोडोली या ठिकाणी मध्यम ते काही भागात मुसळधार, काही ठिकाणी अतिशय मुसळधार पाऊस सुरू आहे. पाऊस हा सकाळपासून सुरू असल्याचं शेतकऱ्यांनी सांगितलं आहे. त्यामुळे या सर्व भागातील शेतकऱ्यांनी सतर्क राहायचं आहे, कारण मध्यम ते काही भागात जोरदार स्वरूपाचं वातावरण हे सक्रिय झालेलं आहे. तर चला अजून कोणत्या जिल्ह्यात पावसाचं प्रमाण वाढत जाणार आहे आता त्या जिल्ह्यांची नावे आपण बघूयात. तर या ठिकाणी बघू शकता आलेल्या माहितीनुसार आता या ठिकाणी मॉडेलमध्ये आपल्याला दिसत असेल. एकंदरीत जर पाहायला गेलं तर हा जो गोंदिया, घोटी, नागपूर, भंडारा ही जी काय भाग आहेत या ठिकाणी काय चांगल्या स्वरूपाचं पावसाचं वातावरण आहे. काही भागामध्ये झडीसारखं वातावरण राहील तर काही ठिकाणी जोरदार पाऊस, मोठ्या थेंबांच्या पावसाची शक्यता आहे. यामध्ये विचार जर केला तर अमरावती उत्तर भाग, नागपूर उत्तर भाग, गोंदियाचा एकदम उत्तरेकडील भाग या ठिकाणी जोरदार स्वरूपाचा मोठ्या थेंबांचा पाऊस सुरू असल्याची माहिती आहे. अजून पावसाचा प्रभाव या ठिकाणी वाढणार आहे, त्यामुळे शेतकऱ्यांनी सतर्क राहावे, चिंता करू नये. चांगला पाऊस होणार आहे. ज्या ठिकाणी पावसाची कमतरता होती ती भरून नक्कीच निघणार आहे. तसेच इकडे चंद्रपूर असेल, गडचिरोली असेल, येत्या 2 तासात हाय अलर्ट आहे. येत्या 2 तासात चांगल्या स्वरूपाचा पाऊस येणार आहे. यवतमाळ, पांढरकवाडा, कारंजाच्या भागामध्ये, वर्धा, आर्वी, अमरावतीच्या भागात देखील मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता राहणारच आहे. आदिलाबाद, पुसद, उमरखेड, हिंगोलीच्या भागात देखील मध्यम ते काही ठिकाणी जोरदार स्वरूपाच्या अशा पावसाची शक्यता ही आपल्याला पुन्हा एकदा पाहायला मिळणार आहे. या सर्व भागातील शेतकऱ्यांनी सतर्क नक्कीच नक्कीच राहावे. तसेच सेलू, लोणार, चिखलीचा भाग असेल, या भागात देखील मध्यम ते काही ठिकाणी अतिशय जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता ही आपल्याला बघायला मिळणार आहे. तर हा आता मुसळधार स्वरूपाचा पाऊस कोणत्या जिल्ह्याकडे पुढे सरकत आहे, पावसाचे ढग कोणत्या जिल्ह्याकडे जात आहेत, तर चला त्याबाबतची माहिती आपण बघूयात. आता राहिलेला व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका, जेणेकरून हवामानाची तुमच्या जिल्ह्याची बातमी पाहायला मिळेल व प्रत्येकाने जिल्हा कमेंटच्या माध्यमातून नक्कीच कळवावा. तर बघू शकता आता अचानकपणे पावसाचं प्रमाण हे वाढत जाणार आहे. जोरदार पावसाचं आगमन आता काही जिल्ह्यात होत आहे. तर या ठिकाणी आता जिल्ह्यांची नावे तुम्हाला सांगतो. तर या ठिकाणी बघू शकता आता फक्त लक्ष देऊन शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. पेठ, उमरी, माजलगाव चांगल्या स्वरूपाचा पाऊस आता पाहायला मिळणार आहे. चांगल्या स्वरूपाचं पावसाळी वातावरण सक्रिय राहील. पैठण, अहिल्यादेवी नगरचा भाग असेल, तसेच सेलूचा भाग असेल, चांगला पाऊस होणार आहे. काही ठिकाणी झडीच्या स्वरूपाचा तर काही भागात जोरदार पाऊस राहील. त्यामुळे या भागातील शेतकऱ्यांना निश्चितच दिलासा मिळू शकतो. या भागातील शेतकऱ्यांनी बऱ्याच जणांनी कमेंट केलेल्या होत्या. यामध्ये अहिल्यादेवी नगर, जालना जिल्ह्यातून देखील कमेंट आलेल्या होत्या. तर आता तुम्ही तुमच्या जिल्ह्याची कमेंट केली आहे म्हटल्यावर तुमच्या भागाचा अंदाज आपण नक्कीच देणार आहोत. तुम्ही देखील तुमचा जिल्हा कोणता आहे कमेंटच्या माध्यमातून नक्कीच कळवावा. तर या ठिकाणी बघू शकता आता पावसाची खरी गरज आहे ती म्हणजे अहिल्यादेवी नगर, श्रीरामपूर, वैजापूर, पैठण, माजलगाव, बीडच्या काही भागामध्ये. तर या ठिकाणी आता पावसाची गरज ही संपणार असून या ठिकाणी चांगल्या पावसाचा अंदाज आहे. बीड जिल्ह्यामध्ये चांगल्या स्वरूपाचा पाऊस आपल्याला पाहायला मिळू शकतो. यामध्ये जर विचार केला तर आता बीडच्या उत्तरेकडील भागात बीड, माजलगाव, पैठण, श्रीरामपूर, वैजापूरच्या भागात चांगला पाऊस राहील. मध्यम ते काही भागात जोरदार पावसाची शक्यता आहे. त्यामुळे शेतकऱ्यांची चिंता नक्कीच मिटणार आहे. चांगल्या स्वरूपाचं पावसाळी वातावरण राहू शकतं. व अजून आता पुढच्या येत्या 2 तासात कोणत्या भागामध्ये चांगल्या स्वरूपाचं पावसाचं प्रमाण वाढत जाईल, आता त्या जिल्ह्यांची नावे आपण बघूया. तर या ठिकाणी बघू शकता एकंदरीत पाहायला गेलं तर हा पाऊस तुळजापूर, पेठच्या भागात वाढणार आहे. बार्शीत प्रभाव टाकणार आहे. बार्शी, पेठ, लातूर, तुळजापूर, इंदापूर, करमाळाचा भाग असेल, दोनशे काय भाग असेल या ठिकाणी पावसाचा प्रभाव राहणार आहे. मध्यम स्वरूपाचा पाऊस राहणार आहे. चांगल्या स्वरूपाच्या पावसाची शक्यता या ठिकाणी अधिक पावसाचा जोर इकडे बार्शीच्या भागामध्ये राहील. बार्शी, धाराशिव, वैराग, तुळजापूरचे जे भाग असेल या ठिकाणी चांगल्या स्वरूपाचं पावसाळी वातावरण राहणार आहे. धाराशिवच्या बहुतांश भागामध्ये चांगल्या स्वरूपाच्या पावसाची शक्यता पुढच्या 2 तासामध्ये पाहायला मिळू शकते. त्यामुळे या सर्व भागातील शेतकऱ्यांना निश्चितच चांगला दिलासा मिळणार आहे. तर इकडे कुर्डुवाडी, इंदापूर, करमाळा, कर्जत, परंडाचा भाग असेल, या सर्व भागामध्ये देखील पावसाची शक्यता आहे. औसा, लातूर, निलंगाच्या भागापर्यंत हा पावसाचा प्रभाव राहील. शिरूर अंतपालपर्यंत हलका पाऊस आपल्याला बघायला मिळणार आहे. अशा प्रकारचा अंदाज पाहायला मिळत आहे. तर आता जोरदार पाऊस येत्या 3 तासात राज्यातील बहुतांश भागात आगमन करणार आहे. जोरदार पावसाची शक्यता देखील लागणार आहे. यामध्ये आता कोणते जिल्हे आहेत तर चला त्याबाबतची माहिती बघूयात. तर या ठिकाणी बघू शकता, यामध्ये जर विचार केला तर आता जोरदार ते अतिशय मुसळधार पाऊस कल्याण डोंबिवलीच्या भागात, मुंबई, खोपोली, गोरेगावच्या भागात, पुणेचे काही भाग, खेड, जुन्नरच्या भागामध्ये पाहायला मिळू शकतो. यामुळे शेतकऱ्यांनी येथे सतर्क राहावे. चिपळूणचा भाग असेल, कराड, साताऱ्याचा भाग असेल, या ठिकाणी पावसाची शक्यता आहे. तसेच इकडे रत्नागिरी, राजूरच्या भागात पाऊस आहे. कोडोली, सांगली, जत, विटाचा भाग असेल, या ठिकाणी पाऊस राहणार नाहीये. पावसाची उघडीप राहणार आहे. मात्र हलका पाऊस झालाच तर होईल, जास्त काही शक्यता बघायला मिळत नाही. जो इंदापूरचा भाग आहे, इंदापूरचा या ठिकाणी तसेच पंढरपूर, सोलापूरच्या भागात आपल्याला पाऊस बघायला मिळू शकतो. अशा प्रकारचा अंदाज पाहायला मिळत आहे. तसेच इंदापूर, इकडे बारामती, बार्शी, तुळजापूर चांगल्या स्वरूपाच्या पावसाची शक्यताही आपल्याला बघायला मिळणार आहे. तसेच अधिक पाऊस इकडे करमाळा, जामखेड, दौंड, बारामतीच्या पूर्वेकडील भागामध्ये पाहायला मिळू शकतो. अशा प्रकारचा अंदाज आहे. तर चला आता जोरदार पाऊस पडणारा जिल्हा जर बघायला गेलं तर यामध्ये आहे बीड जिल्हा. म्हणजे जोरदार नाही पण हलका मध्यम पाऊस का होईना पडू शकतो, पिकांना दिलासा मिळेल. यामध्ये बीड आहे, त्यातील केज तालुका आहे, परळी तालुका आहे, अंबेजोगाई तालुका आहे, माजलगाव आहे, धारूर आहे, वडवणी आहे, तेलगावचा भाग असेल, या सर्व भागामध्ये ही शक्यता पाहायला मिळेल. केज, परळी, गंगाखेडच्या भागापर्यंत पावसाचं वातावरण राहील. मालेगाव, पाथरी, परभणीचा भाग, माजलगावचा भाग, गेवराईच्या भागात देखील पावसाची शक्यताही बघायला मिळणार आहे. त्यामुळे या सर्व भागातील शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी असं म्हटलं तरी हरकत नाहीये. तसेच इकडे हिंगोली, पुसद, उमरखेड, आदिलाबाद, पांढरकवाडामध्ये चांगला पाऊस येणार आहे. आता राहिलेला व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. एक आनंदाची, एक महत्त्वाची एक बातमी तुम्हाला द्यायची आहे. काही शेतकऱ्यांसाठी चिंताजनक देखील म्हटलं तरी हरकत नाहीये. मात्र पावसाबाबत एक महत्त्वाचा अंदाज आपण पुढच्या 2 ते 3 दिवसाचा एक आपण शेवटी देणार आहोत. तो अंदाज एकदा नक्की बघा, कारण पुढच्या 2 ते 3 दिवसात तुमच्या भागात कसं वातावरण राहील ते देखील तुम्हाला समजून जाणार आहे. तर बघू शकता पुढच्या काही तासात काही पावसाचे ढग काही जिल्ह्यामध्ये आता हे आगमन करणार आहेत, काही जिल्ह्याकडे सरकत आहेत. त्या जिल्ह्यांची नावे आपण बघूयात. तर यामध्ये आता लवकरच पांढरकवाडा, पुसदचा भाग असेल, हिंगोलीचा भाग असेल, वाशिमचा भाग असेल, आदिलाबादच्या भागात यवतमाळ, कारंजाचा भाग असेल, या ठिकाणी चांगल्या स्वरूपाचा पावसाचा अंदाज आहे. मध्यम स्वरूपाचा, जोरदार स्वरूपाचा पाऊस देखील या ठिकाणी राहू शकतो. त्यामुळे काळजी करू नका, कसलीही चिंता करत बसू नका. चांगलं दिलासाजनक वातावरण आहे. अमरावती, अकोला, खामगाव, अकोट, आर्वी, वर्धा या भागात, ताडोबा, चंद्रपूरच्या भागामध्ये देखील मध्यम ते काही भागामध्ये जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता ही आपल्याला बघायला मिळणार आहे. हा अंदाज देखील लवकरात लवकर लक्षात घ्यावा. ताडोबा या ठिकाणी लवकरच मुसळधार पावसाचा अंदाज आहे. तसेच इकडे देसाईगंज, उमरेड, भंडारा, नागपूर, कोडोली, आर्वी, वर्धाच्या भागात देखील चांगल्या स्वरूपाचं पावसाळी वातावरण आहे. गोंदियामध्ये लवकरच पाऊस येत आहे. वरुड मोताळाचा भाग असेल, हिंगोलीच्या भागामध्ये देखील आपल्याला चांगला पाऊस पाहायला मिळेल. बुलढाणा, हिंगोलीच्या भागामध्ये मध्यम ते जोरदार स्वरूपाचा, वाशिमचा काय भाग असेल या ठिकाणी देखील चांगल्या स्वरूपाची पावसाची शक्यता पाहायला मिळेल. शेवगावचा भाग असेल याही ठिकाणी पावसाचा अंदाज आहे. तसेच इकडे जळगाव, पाचोरा, बुरहानपूर, अकोट, अचलपूरचा भाग असेल याही ठिकाणी आपल्याला चांगल्या स्वरूपाच्या पावसाची शक्यता बघायला मिळणार आहे. हे देखील शेतकऱ्यांनी लक्षात घ्यावे. काही भागात मध्यम ते काही भागात जोरदार पाऊस राहील. कोकण किनारपट्टीला पावसाचा अंदाज आहे. अजून आता पावसाचं प्रमाण रात्री उशिरापर्यंत कोणत्या जिल्ह्यात राहील ते बघूयात. तर बघायला गेलं तर मुसळधार ते काही भागात अतिमुसळधार पाऊस चंद्रपूर जिल्ह्यात दाखल होणार आहे. तो म्हणजे रात्रीला चंद्रपूर जिल्ह्यात चांगला पाऊस राहील. यामध्ये जर विचार केला तर चंद्रपूर, राजुरा, मोलचा भाग असेल, भद्रावती, सेंधवीचा भाग असेल, चिमूर, हिंगणघाट, वाडकी, पुणे या भागात धोधो स्वरूपाचा मध्यम ते जोरदार काही ठिकाणी मुसळधार पावसाची शक्यता आहे. अमोरीच्या भागापर्यंत पावसाचा अंदाज आहे. गडचिरोलीच्या भागामध्ये देखील चांगला पाऊस राहील. तसेच इकडे पांढरकवाडा, पिलगावच्या भागापर्यंत, पिटगावच्या भागापर्यंत, राजुरा या ठिकाणी चांगला जोरदार पाऊस राहणार आहे. मात्र मुसळधार पाऊस हा चंद्रपूर जिल्ह्यामध्ये हजेरी लावणार आहे. हा अंदाज देखील लक्षात घ्यावा. काही ठिकाणी चांगल्या पावसाची शक्यता आहे. तर अमरावती, आर्वी, वर्धा, अकोट, अकोलाच्या भागात, वर्ध्याच्या या नागपूरच्या भागात देखील पावसाची शक्यता आहे. वरुडच्या भागात पाऊस राहील तर छत्रपती संभाजीनगर, जालना, धाराशिव, जळगाव, नाशिकचा भाग असेल या ठिकाणी पावसाचा जोर थोडासा ओसरलेला पाहायला मिळू शकतो. जास्त काय जोर राहणार नाहीये. हा अंदाज देखील लक्षात घ्यावा. दिनांक 10 तारखेला मोठा बदल होऊन विदर्भातच पाऊस पाहायला मिळेल. दिनांक 11 तारखेला देखील बदल होणार आहे. आता लक्ष देऊन बघा, पुढच्या तारखाचा अंदाज आपण बघत आहोत. दिनांक 11 तारखेला विदर्भात जोरदार पाऊस राहणार आहे. मुसळधार पावसाची शक्यता आहे. उर्वरित महाराष्ट्रामध्ये हलकं वातावरण राहील किंवा मध्यम स्वरूपाचं पावसाळी वातावरण राहील. दिनांक 12 तारखेला एक मोठा बदल होऊन थोडासा पाऊस आपल्याला कमी होतानाच चित्र दिसत आहे. 13 तारखेला पाऊस कमीच राहणार आहे, जास्त काही शक्यता नाही आहे. 14 तारखेला थोडीशी वाढ होणार आहे. मराठवाड्यात चांगला पाऊस पडणार आहे. दिनांक 15 तारखेला राज्यात असंच वातावरण आहे. 16 तारखेला देखील बदल होऊन थोडासा पाऊस विदर्भात राहू शकतो. 17 तारखेला देखील असा अंदाज आहे. वातावरणातील काय बदल झाले तर लवकरच अपडेट देणार आहोत. त्यासाठी आत्ताच आपल्या Havaman Andaj 2.0 चॅनलला सबस्क्राईब करा. नोटिफिकेशन बेलला ऑलवरती नक्की टाका. धन्यवाद.